चाळीसगाव शहर पोलीस ठाणे शालेय विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी यशस्वी जनजागृती अभियान, जानेवारी सोळा ते अठरा दोन हजार पंचवीस. चाळीसगाव शहर पोलिसांनी सोळा ते अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत शालेय विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी एक प्रभावी जनजागृती अभियान आयोजित केले होते. हे अभियान पोलीस अधीक्षक जळगाव श्री महेश्वर रेड्डी यांच्या संकल्पनेतून, अपर पोलीस अधीक्षक चाळीसगाव श्रीमती कविता नेरकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी चाळीसगाव श्री राजेश सिंह चंदेल यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. अभियानाचा उद्देश. या अभियानाचा मुख्य उद्देश सार्वजनिक ठिकाणी शालेय विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेविषयी जागरूकता निर्माण करणे, त्यांना आत्मविश्वास देणे आणि त्यांच्यामध्ये सुरक्षिततेची भावना जागृत करणे हा होता. अभियानाची प्रमुख वैशिष्ट्ये. चाळीसगाव शहर पोलीस ठाणे आणि जाणीव जागृती ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने हे अभियान चालवण्यात आले. तीन दिवसांच्या या कालावधीत शहरातील पंधरा शाळांमधील छत्तीसशे साठ विद्यार्थिनींना मार्गदर्शनपर सत्रे आयोजित करण्यात आली. प्रसिद्ध वक्ते श्री मिलिंद पोंक्षे आणि गौरी संखे यांनी विद्यार्थिनींना आत्मभान, चांगले वाईट स्पर्श ओळखणे, समाजात सुरक्षित कसे राहावे, विचार आणि संस्कारांचे महत्त्व, आकर्षण, प्रलोभन, योग्य वर्तन आणि व्यसनांचे दुष्परिणाम यांसारख्या अत्यंत महत्त्वाच्या विषयांवर मार्गदर्शन केले. ग्रेस अकॅडमी येथे विशेष कार्यक्रम. शनिवार जानेवारी सतरा रोजी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनने Grace Academy English Medium School, Patkhadki येथे एका विशेष जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात पोलीस निरीक्षक किरण कबाडी, व्याख्याते श्री मिलिंद नीला पोंक्षे, त्यांचे सहकारी राहुल सोनवणे आणि पंकज पाटील तसेच ग्रेस अकॅडमीचे चेअरमन विश्वास बारिस यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात बारा ते अठरा वयोगटातील विद्यार्थिनींना विशेष मार्गदर्शन करण्यात आले. सुरक्षिततेचे भयचक्र भेदण्यासाठी हा कार्यक्रम विशेष उपयुक्त ठरला. मदतीसाठी संपर्क. विद्यार्थिनींना कोणत्याही प्रकारची समस्या किंवा मदत हवी असल्यास त्यांनी त्वरित एकशे बारा या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन पोलिसांनी केले आहे. पोलीस दल त्यांना तत्परतेने मदत करेल. परिणाम आणि प्रतिक्रिया. या जनजागृती अभियानामुळे विद्यार्थिनींमध्ये सुरक्षिततेची भावना अधिक दृढ झाली आहे आणि पोलीस तसेच जाणीव जागृती ट्रस्ट यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्व स्तरांतून कौतुक होत आहे. संपर्क: किरण कुमार कबाडी, पोलीस निरीक्षक, चाळीसगाव शहर पोलीस ठाणे. अधिक माहिती. हे अभियान जळगाव पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या अंतर्गत चालवले गेले. या अभियानाचा मुख्य भर विद्यार्थिनींना स्वतःच्या सुरक्षेसाठी सक्षम बनवण्यावर होता. ग्रेस अकॅडमीमधील कार्यक्रम विशेषतः उल्लेखनीय ठरला, ज्यात विद्यार्थी, शिक्षक आणि पोलीस अधिकारी यांच्यातील संवाद साधला गेला. हे अभियान चाळीसगाव शहरातील शालेय विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी एक महत्त्वाचे पाऊल ठरले आहे. तुम्ही gramastha live चाळीसगाव या बातमी माध्यमाचे संपादक किसनराव जोर्वेकर आणि संपर्कासाठी महेंद्र सूर्यवंशी व बबलू अहिरे या.